कणकवलीत आज राजकीय अकृत घडलं. मुख्यमंत्री पदावरून उद्धव ठाकरेंना खाली खेचणाऱ्या शिंदेच्या शिवसेनेने राज्यात आपला सर्वात मोठा राजकीय पक्ष असलेल्या भाजपाला कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये हरविण्यासाठी आपला राजकीय विरोधक असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबतच घरोबा केला आहे. संपूर्ण राज्यातच शिंदे शिवसेना विरोधात ठाकरे शिवसेना हा उभा वाद पेटलेला असतानाच पक्षाचं चिन्ह आणि पक्षाची मालकी हा वाद सुप्रीम कोर्टात असतानाच कणकवलीत मात्र शहर विकास आघाडीच्या नावाखाली शिंदे शिवसेना आणि ठाकरे शिवसेना यांची युती झालेली आहे. शहर विकास आघाडीच्या नावाने स्थापन झालेल्या या शिंदे शिवसेनेच्या आणि ठाकरे शिवसेनेच्या अनैसर्गिक युतीमुळे संपूर्ण राज्याचं लक्ष आता कणकवली नगरपंचायतच्याच इलेक्शनकडे लागून राहिलं असणार आहे. पाहूयात याबाबतच विशेष विश्लेषण स्ट्रेट लाईन विथ राजन चव्हाण या विशेष सेगमेंटमध्ये. कणकवली म्हटलं की राजकीयदृष्ट्या पहिलं नाव येतं ते राणेंचं. कणकवली राणेंची. मंत्रालयातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या नकाशावर कुठेही गेला तरी कणकवलीतून आलो असं म्हटल्यानंतर थोडीफार राजकीय जाण असलेली समोरची व्यक्ती आपसुकच म्हणून जाते, हा राणेंच्या कणकवलीतून. मंडळी, एवढं कणकवली आणि राणेंचं अतूट असं नातं आहे. आता जरा नगरपंचायत इलेक्शनच्या दृष्टीनं सुरू असलेल्या राजकीय घडामोडीकडे पाहूयात. कणकवली शहरामध्ये राजकीयदृष्ट्या बलाबल पाहिलं तर भारतीय जनता पार्टी हा सर्वात मोठा प्रबळ असा पक्ष आहे. त्यानंतर उबाठा सेना, राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष आणि सगळ्यात शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचं नाव घ्यावं लागेल. कणकवली नगरपंचायतसह सिंधुदुर्गात सर्व नगर परिषद इलेक्शनमध्ये स्वबळाचा नारा भाजपाने दिल्यानंतर कणकवली नगरपंचायतमध्ये स्वबळावरती भाजपाला टक्कर देणं उबाठाला कधीच शक्य नव्हतं. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता वेंगुर्ले नगर परिषद, मालवण नगर परिषद आणि सावंतवाडी नगर परिषदमध्ये राज्यात महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेले उबाठा सेना, राष्ट्रीय काँग्रेस हे दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात ठाकलेले आहेत.
अशावेळी कणकवली नगरपंचायतच्या इलेक्शनच्या बाबतीत मात्र शहर विकास आघाडीच्या माध्यमातून उबाठा सेनेसोबत शिंदे शिवसेना, राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार हा सर्वांच्याच भुवया उंचावणारा आणि राज्यात भाजपा आणि शिंदे शिवसेनेच्या भावी राजकारणाला वेगळी दिशा देणारा असा फॉर्म्युला निर्माण झाला आहे, ज्याला खरं तर पक्षविरहित असं शहर विकास आघाडीचं गोंडस नाव देण्यात आलं आहे. पण फक्त म्हणण्यापुरती शहर विकास आघाडी असलेल्या या आघाडीमध्ये उबाठा सेना, शिंदे शिवसेना, राष्ट्रीय काँग्रेस आणि आताच आपण म्हटल्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार हे पक्ष सामील आहेत. भारतीय जनता पार्टीचे सिंधुदुर्गचे स्थानिक स्वराज्य संस्थांचे निवडणूक प्रभारी असलेले पालकमंत्री नितेश राणे यांचं कणकवली हे होमपिच आहे. नामदार नितेश राणे यांच्या कणकवली विधानसभा मतदारसंघातील एकमेव निवडणूक असलेल्या कणकवली नगरपंचायतमध्ये शहर विकास आघाडीच्या माध्यमातून नितेश राणेंवरतीच तीर मारण्याचा हा त्यांच्या विरोधकांचा डावपेच आहे, हे सरळ स्पष्ट आहे. आणि भाजपाचे मंत्री असलेल्या नितेश राणेंवरती हा तीर चालविण्यासाठी धनुष्यबाणधारी असलेल्या शिंदे शिवसेनेची साथ आहे. हाच मेसेज या शहर विकास आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात आज घडीला गेलेला आहे. कणकवली नगरपंचायत इलेक्शनसाठी स्थापन झालेल्या शहर विकास आघाडीचा ब्रेन हे शिवसेनेचे स्थानिक नेते माजी आमदार राजन तेली हे आहेत. त्यांना साथ आहे ती शिवसेनेचे उपनेते संजय आगरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असलेले संदेश पारकर यांची. ही झाली शहर विकास आघाडीची एक बाजू. कणकवली नगरपंचायतच्या इलेक्शनच्या दृष्टीने कणकवलीमध्ये शहर विकास आघाडी स्थापन होत असून या शहर विकास आघाडीमध्ये शिंदे शिवसेना सुद्धा सामील होणार आहे असल्याचं कळतंय, असं जेव्हा मीडियानं राज्याचे उद्योगमंत्री तथा सिंधुदुर्गचे संपर्क मंत्री असलेले नामदार उदय सामंत यांना विचारलं होतं, तेव्हा उदय सामंत यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की काही झालं तरी ठाकरे शिवसेनेसोबत आम्ही कुठल्याही आघाडीमध्ये सामील होणार नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सचिव असलेले आणि माजी खासदार असलेले विनायक राऊत यांनी सुद्धा 2-4 दिवसांपूर्वीच कणकवली येथे पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं होतं की जर शहर विकास आघाडीमध्ये शिंदे शिवसेना पक्ष सामील होत असेल तर या शहर विकास आघाडीमध्ये ठाकरे शिवसेना सामील होणार नाही. शिंदे शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे सचिव आणि माजी खासदार विनायक राऊत यांनी या शहर विकास आघाडीमध्ये शिंदे शिवसेना आणि उबाठा सेना यांनी एकत्र येण्याबाबत हा दाखविलेला विरोध हा केवळ वरपांगी दिखावाच होता काय, हा प्रश्न पडण्याचे कारण म्हणजे आज नगराध्यक्षपदाची उमेदवारी दाखल करताना शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर यांनी आपली उमेदवारी दाखल केल्यानंतर स्वतः त्यांच्या पक्षश्रेष्ठींनीच या शहर विकास आघाडीमध्ये शिंदे शिवसेनेसोबत जाण्याची परवानगी दिल्याचं म्हटलं आहे.
संदेश पारकर हे जरी शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असले तरी सुद्धा संदेश पारकर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत हे इथं विसरून चालणार नाही. तर दुसरीकडे शिंदे शिवसेनेचे स्थानिक नेते माजी आमदार राजन तेली यांच्या बोलण्यातून सुद्धा शिंदे शिवसेनेच्या पक्षश्रेष्ठींनी सुद्धा शहर विकास आघाडीमध्ये ठाकरे शिवसेनेसोबत जाण्यास संमती दर्शविल्याचे दिसून येत होतं. या सगळ्यातून एकच बाब स्पष्ट होते, ती म्हणजे म्हणायलाच केवळ पक्षविरोध असलेली ही शहर विकास आघाडी स्थापन करण्यामागे कणकवली नगरपंचायतच्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टीला आणि पर्यायाने मंत्री नितेश राणे यांना रोखणे हाच उद्देश आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही खरं म्हटलं तर कार्यकर्त्यांची निवडणूक असते. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत या त्रिमूर्तींनी सुद्धा पक्ष संघटना वाढीसाठी, पक्षाच्या हितासाठी झटणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय मिळावा, त्यांना या निवडणुकीमध्ये उमेदवारी मिळावी, त्यांचा हक्क त्यांना मिळावा यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्वबळाचा नारा दिला. महायुतीचा आग्रह धरणाऱ्या शिंदे शिवसेनेनं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं तर मालवण, वेंगुर्ले आणि सावंतवाडी सुद्धा नगर परिषद निवडणुकीमध्ये स्वबळ आजमावायला घेतलेलं आहे. मात्र कणकवलीत शहर विकास आघाडीच्या माध्यमातून जे राज्यामध्ये महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत त्या पक्षांसोबत जात शिंदे शिवसेना ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात उभी आहे. कणकवली शहर विकास आघाडी विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशीच दुरंगी लढत होणार आहे. या दुरंगी लढतीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं कणकवली हे ज्यांचं होम पिच आहे त्या भाजपाचे मंत्री असलेल्या नितेश राणे यांनाच खिंडीत पकडण्याचा त्यांचे राजकीय विरोधक असलेल्या महाविकास आघाडीच्या पक्षाचा सोबत शिंदे शिवसेनेच्या नेत्यांचा सुद्धा हा प्रयत्न असून ही राजकीय कूटनीती आहे. नितेश राणे यांच्या विरोधात शहर विकास आघाडीच्या माध्यमातून रचलेला हा एक चक्रव्यूह आहे. आपण फ्लॅशबॅक पाहिलं तर 2018 साली सुद्धा नितेश राणे यांच्या स्वाभिमान पक्षाचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या विरोधात सर्वपक्षीय अशाच प्रकारची लढत कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये झाली होती. तेव्हा सुद्धा 2018 साली राजकीय विरोधकांची चाल त्यांच्यावरच उलटवत नितेश राणे यांनी एक हाती कणकवली नगरपंचायतची नगरसेवकांसह नगराध्यक्ष पदाची सत्ता सुद्धा खेचून आणली होती. 2018 सालच्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये सुद्धा एकमेकांचे कट्टर राजकीय वैरी असलेले संदेश पारकर आणि राजन तेली हे नितेश राणे यांच्या स्वाभिमान पक्षाच्या विरोधात एकत्र लढत होते, हे विशेष होय. आणि आता सुद्धा 7.5 वर्षानंतर कणकवली नगरपंचायतच्या इलेक्शनमध्ये कणकवली शहरामध्ये तीच स्थिती पुन्हा आहे. नितेश राणे यांचे भाजपाचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या विरोधात सर्वपक्षीयांची शहर विकास आघाडी त्यांचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवार.
नितेश राणे यांची एक खुबी आहे, जेव्हा सर्व पक्षीय मिळून चक्रव्यूह रचतात, एकवटून त्यांच्यावर राजकीय हल्ला चढवतात, तेव्हा विरोधकांच्या कल्पनेच्या पलीकडील बियॉन्ड the think अशी राजकीय अस्त्रे नितेश राणे बाहेर काढतात आणि विरोधकांना कळत सुद्धा नाही की आपल्या पायाखालची जमीन कधी सरकवली गेली आहे. आपला कपाळमोक्ष आता अटळ आहे हे सुद्धा तेव्हाच राजकीय विरोधकांना कळून चुकतं. शिंदे शिवसेनेने सोबत येत कणकवली शहरात शहर विकास आघाडीचं स्थापन केलेलं एक नवं समीकरण हे राज्यात भाजपा आणि शिंदे शिवसेनेच्या मैत्रीचे राज्याचे भावी राजकीय गणित बदलून टाकणारं ठरू शकतं. शहर विकास आघाडीच्या माध्यमातून शिंदे शिवसेनेला सोबत घेऊन महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, त्यांच्यासोबतच राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षांनी कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये रचलेला हा राजकीय चक्रव्यूह भाजपाचे नेते नितेश राणे कसे भेदतात आणि राजकीय विरोधकांच्या कूटनीतीला कसे पुरून उरतात हे आगामी दिवसातच समजेल.